महाराष्ट्र शासनाचा maratha आरक्षणासंदर्भात निघालेला नवीन जी आर याच्यामुळे ओबीसी आरक्षणाबाबतचा प्रश्न हा अत्यंत किचकट होत चालला आहे.
संपूर्ण ओबीसी समाजावर हा आघात आहे आणि म्हणून आज थोड्या कमी प्रमाणात का होईना जरी आपण शासनाला जाग आणून दिली तरी भविष्यामध्ये आपल्याला फार मोठ्या संख्येनं रस्त्यावरती उतरून लढाई लढायची आहे.
या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून निदर्शने, मोर्चे काढले जात आहेत. या आरक्षणाला विरोध करण्यासाठी kunbi समाजोन्नती संघ यांच्या माध्यमातून रायगड, ratnagiri, Palghar, Sindhudurg, Thane अशा वेगवेगळ्या कोकणातील तालुक्याच्या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
maratha जातीचे ओबीसीकरण करू नका, करू नका बोलायचं आहे. ओबीसीकरण kunbi ओबीसी देण्यासाठी आपण रॅलीच्या स्वरूपात या ठिकाणी आपण तिथे जाणार आहोत आणि आपल्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत, ठळक ज्या मागण्या आहेत, त्या ठळक मागण्या आपण या ठिकाणी आपण घोषणांच्या स्वरूपात आपण तहसीलदार कार्यालयापर्यंत आपण त्या जय जयकार करत आपण या ठिकाणी जायचं आहे.
आज आपण पाहतोय mandangad तालुका येथे kunbi समाजोन्नती संघाच्या माध्यमातून निघालेला हा विराट मोर्चा एक प्रकारे या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी किती तयारीने उतरलेला आहे या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल.
आणि खरोखर आपल्या हक्काचं, आपल्या वाट्याचं जे काही आरक्षण आहे ते maratha समाजाला ज्या पद्धतीने दिले जात आहे त्या त्या विरोधात आपला आपला हा मोर्चा आहे, हे आपले मागणे आहे.
kunbi भवन mandangad येथून निघालेला मोर्चा हळूहळू एक मोठ्या विराट रूप धारण करत अखेर तहसील mandangad येथे जाऊन धडकला.
खरं म्हटलं तर कोकणातला maratha समाज आहे, त्यांच्या समोर kunbi हा शब्द लावायला ते तयार नाहीत आणि यांना आपल्या हक्काचं असं आरक्षण हवं आहे. तरी आपण सर्व मोठ्या संख्येने बहुजन समाज बहुजन समाजाच्या वतीने हा मोर्चा आयोजित केलेला आहे. त्या त्या ठळक मागण्या आहेत, ठळक ज्या गोष्ट आहेत त्या मी एकदा वाचतो, आपण मागून.
हमसे जो टकराएगा कौन म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही.
जब ओबीसी से ओबीसी जागेगा, जब जब ओबीसी जागेगा, चोर लुटेरा साला भागेगा.
हे बघा, जब जब ओबीसी जागेगा,
चोर लुटेरा साला भागेगा.
जब जब ओबीसी जागेगा,
चोर लुटेरा साला भागेगा.
जब जब ओबीसी जागेगा,
चोर लुटेरा साला भागेगा.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
म्हणून सर्वांनी आवाज आला पाहिजे. अजून सुद्धा माझा कुणाचा आवाज येत नाही, महिलांचा आवाज येत नाहीये. अरे आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
तालुका ओबीसी आता जाऊया. ओबीसी एकजुटीचा. अरे आवाज कुणाचा? एकजुटीचा. अरे आवाज कुणाचा? एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार?
आवाज आवाज.
देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार.
ओबीसी विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिष्यवृत्ती. अरे बघताय काय? अरे बघताय काय? आम्ही सामील व्हा. अरे कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार लागेगा.
चोर लुटेरा सब भागेगा.
चामरापेठी आर्थिक विकास महामंडळाला पाचशे कोटी निधी. चामरापेठी आर्थिक विकास महामंडळाला पाचशे कोटी. चामरापेठी आर्थिक विकास महामंडळाला पाचशे कोटीचा निधी.
मिळालाच पाहिजे. अमरावती आर्थिक विकास महामंडळाला पाचशे कोटी निधी. अरे ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही, शिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतो देणार नाही? हैदराबाद गॅजेट जीआर रद्द करा, रद्द करा. हैदराबाद गॅजेट जीआर रद्द करा, रद्द करा. हैदराबाद गॅजेट जीआर रद्द करा. हैदराबाद गॅजेट जीआर रद्द करा, रद्द करा. कुणबी म्हणून
समाजाचा विजय. अरे कोण बोलतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण बोलतो देणार नाही? भवानी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर
बाबासाहेब आंबेडकरांचा.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
जब जब ओबीसी जागेगा,
चोर लुटेरा भागेगा.
जब जब ओबीसी जागेगा,
चोर लुटेरा भागेगा.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. मिट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा.
kunbi एकजुटीचा, ओबीसी kunbi एकजुटीचा, ओबीसी जागेगा, ओबीसी जागेगा.
जब तक ओबीसी भागेगा, भागेगा, जब तक ओबीसी भागेगा, जो जो ओबीसी की बात करेगा, जो ओबीसी की बात करेगा,
अरे वही देश में राज करेगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ओबीसी विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिष्यवृत्ती, ओबीसी विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिष्यवृत्ती, ओबीसीना घरकुल योजना, ओबीसीना घरकुल योजना. अरे ओबीसी kunbi एकजुटीचा, kunbi ओबीसी एकजुटीचा. जातीने जनगणना झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जातीने जनगणना झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. Hyderabad gazette G R, Hyderabad gazette G R, Hyderabad gazette G R.
आरक्षण कुणाचा? अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, एकजुटीचा जय असो. ओबीसी एकजुटीचा जय असो. जो ओबीसी की बात करेगा वो लुटेरा भागेगा. जो ओबीसी की बात करेगा, महाराष्ट्र पर राज करेगा. ओबीसी की बात करेगा, महाराष्ट्र पर राज करेगा. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. बघताय काय? बघताय काय? ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे या सरकारचं.
खुर्च्या खाली करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आवाज कुणाचा? जब जब ओबीसी जागेगा, जब जब ओबीसी जागेगा, जब जब ओबीसी जागेगा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? गॅजेट रद्द झाला बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
हैदराबाद गॅजेट रद्द झालाच पाहिजे. हैदराबाद गॅजेट रद्द झालाच पाहिजे.
म्हणते देणार नाही. ओबीसी एकजुटीचा. जातीनिहाय जनगणना, जातीनिहाय जनगणना. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ओबीसी विद्यार्थ्याला शंभर टक्के शिष्यवृत्ती.
महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा. अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. समाज नेते शामराव पेजे यांचा, समाज नेते शामराव पेजे यांचा, समाज नेते गिरीश सकपाळ साहेबांचा, सकपाळ साहेबांचा.
हैदराबाद गॅजेट जी आर kunbi नावाने ओबीसी मध्ये येणाऱ्या maratha समाजाची लुटपुरी आहे.
चांगली पाहिजे.
जातीय जनगणना,
कार्यालय कोकणातील कुल कायद्याचा प्रश्न, कोकणातील महा कुल कायद्याचा प्रश्न.
आरक्षण आमच्या हक्काचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. जब जब ओबीसी जागेगा, जब जब ओबीसी जागेगा. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? हैदराबाद गॅजेट रद्द झाला, हैदराबाद गॅजेट रद्द.
विश्वनाथ दादा रक्ते हे प्रस्तावना सादर करणार आहेत.
kunbi जय ओबीसी, kunbi समाजाचा, ओबीसी समाजाचा. आपण तहसीलदार साहेबांना जे निवेदन देणार आहोत ते आपण आता वाचून दाखवतोय. kunbi समाजोन्नती संघ mumbai शाखा तालुका mandangad. प्रति माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय श्री अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांची सविनय सादर. विषय जातीचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष घुसखोरी थांबवण्याबाबत. महोदय, दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद गॅजेटवर गॅजेटमधील नोंदी विचारात घेऊन maratha समाजाच्या व्यक्तींना kunbi kunbi maratha किंवा maratha kunbi जातीचे प्रमाणपत्र देण्याच्या कार्यपद्धतीबाबत जो शासन निर्णय केला आहे तो ओबीसीना आरक्षणा आरक्षणापासून बेदखल करण्याचाच प्रकार आहे. हा निर्णय मूळ kunbi जातीवर ओबीसीवर अन्याय करणार आहे. त्याबद्दल राज्य सरकारचा आम्ही तीव्र निषेध करतो. महाराष्ट्रातील kunbi ओबीसी, भटके विमुक्त, बलुतेदार, अलुतेदार, विशेष मागासवर्गीय सहित वेळोवेळी मराठी जातीच्या maratha जातीच्या ओबीसीमधील घुसखोरीला आमचा ठाम विरोध आहे. दिनांक पाच मे दोन हजार एकवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने महाराष्ट्र समाजाला maratha समाजाला आरक्षण नाकारले आहे. त्यामुळे फुटारलेल्या maratha समाज ओबीसी अर्थात kunbi जातीमध्ये घुसखोरी करून ओबीसीच्या तुटपुंज सत्तावीस टक्के आरक्षण हिसकावून घेत आहे. राज्य सरकार मराठी जात maratha जातीच्या राक्षसी दबावामुळे झुकत आहे. शासनाच्या या पक्षपाती वागणुकीमुळे महाराष्ट्रातील तमाम kunbi ओबीसीमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली आहे.
maratha आणि kunbi या दोन स्वतंत्र जाती आहेत. या जातींमध्ये विशेषतः कोकणामध्ये रोटीबेटीचा व्यवहार होत नाही. त्यामुळे एका व्यक्तीच्या दोन जाती असणे हे घटनाबाह्य व नियमबाह्य आहे. तरी सरकार maratha समाजाच्या व्यक्तींना kunbi kunbi maratha kunbi maratha kunbi जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी शासन निर्णय घेऊन मूळच्या kunbi जातीवर घोर अन्याय करत आहे. आम्ही या निवेदनाद्वारे राज्य सरकारकडे तत्काळ कारवाईसाठी पुढीलप्रमाणे मागण्या करत आहोत. हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन maratha समाजाच्या पात्र व्यक्तींना kunbi maratha kunbi किंवा kunbi maratha जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबतचा जी आर म्हणजे ओबीसींचे आरक्षण संपवण्याचा सरकारचा कट आहे. हा जी आर मागे घेण्यात यावा. maratha समाजाचा कोणत्याही प्रकारे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष ओबीसीमध्ये समावेश करण्यास आमचा ठाम विरोध आहे. maratha समाजाच्या kunbi नोंदी तपासण्यासाठी स्थापन स्थापन करण्यात आलेली मराठ्यांच्या दबावाखाली पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली न्यायमूर्ती शिंदे शिंदे समिती ही घटनाबाह्य असून ती तत्काळ बरखास्त करावी. दिनांक एक जून दोन हजार चार रोजी ओबीसीच्या यादीत क्रमांक त्र्याऐंशी कुणबीमध्ये ओबीसी kunbi समाविष्ट करण्यात आलेल्या मराठी kunbi kunbi maratha या पोट जातीचा समावेशकाबाबत शासन निर्णय तात्काळ रद्द करून त्यांना ओबीसी यादीतून वगळण्यात यावे. kunbi आणि maratha एक नाहीत. याबाबत पाच मे दोन हजार एकवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार राज्य शासनाने मराठ्यांना kunbi म्हणून ओबीसी आरक्षण देण्यात येऊ नये. maratha समाजात सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास नसताना सुद्धा अठ्ठावन्न लाख maratha kunbi नोंदी दिल्या गेलेल्या बोगस जातीचे दाखले तात्काळ रद्द करण्यात यावेत. जातनिहाय जनगणना करण्यात यावी. शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ स्वतंत्र दर्जा देऊन त्यात पंधराशे कोटी रुपयांची भरीव आर्थिक तरतुदी करावी. लोकनेते शामराव पेजे न्यायासाठी सरकारने पन्नास कोटीचा निधी उपलब्ध करून द्यावा. पेजे समिती व मस्कर समितीच्या अहवालातील प्रलंबित मागण्यांच्या त्वरित पूर्तता करण्यात यावी. कोकणातील बहुसंख्य kunbi हे गेली दशके खोतांच्या जमिनी कसत असून सदर जमिनी अजूनही त्यांच्या नावे झालेल्या नाहीत, किंबहुना त्यांची कुळ म्हणून नोंद झालेली नाही. या बेदखल कुळांसंदर्भात आपण ठोस निर्णय घेऊन त्यांना न्याय द्यावा. mumbai गोवा महामार्गाचे काम त्वरित पूर्ण करून सदर महामार्गाला कोकणच्या जडणघडणीत मोलाचे योगदान दिलेले कोकणचे लोकनेते स्वर्गीय शामरावजी पेजे यांचे नाव देण्यात यावे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या या आधीच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात घेतलेल्या निर्णयाप्रमाणे कोकणातील सर्व तालुक्यात kunbi सांस्कृतिक केंद्र निर्माण करण्याबाबतची कारवाई त्वरित करावी. सन एकोणीसशे वीस साली स्थापन झालेल्या kunbi समाजोन्नती संघ mumbai या संस्थेच्या अध्यक्षांना राज्यमंत्री पदाचा दर्जा देण्यात यावा. कोकणच्या चारही जिल्ह्यात ratnagiri, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे व आताचा पालघर असल्या जिल्ह्यामध्ये kunbi समाज विविध नावाने ओळखला जातो. ratnagiri, सिंधुदुर्ग जिल्ह्यात kunbi, kunbi तिलोरी, कुळंबी, कुळवाडी, तर रायगडमध्ये डोंगरी kunbi, डोबे kunbi, क्षत्रिय kunbi, तलारे kunbi, क्षत्रिय कळंबी या नावाने संबोधला जातो. या सर्व kunbi समाजामध्ये रोटी बेटी व्यवहार अनेक वर्षापासून चालू आहेत. समाजाचे रीतिरिवाज, धार्मिक विधी सामान्यपणे आमच्या सारखेच आहेत. तरी कुळंबी, कुळवाडी, क्षत्रिय kunbi, क्षत्रिय कुळंबी, डोंगर kunbi, तहालारे kunbi या kunbi जातीचा त्र्याऐंशी या मुख्य जातीमध्ये समावेश करावा. के जी ते पी जी पर्यंत मोफत शिक्षण द्यावे. नॉन क्रिमिनल अट अट रद्द करावी. ओबीसी विद्यार्थ्यांना महाज्योतीचे सर्व शिष्यवृत्ती लागू करावी. पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्यात यावे आणि रिक्त पदांचा अनुशेष भरावा. S C S C T S C S T या लागू केलेल्या शेतकरी शैक्षणिक शासकीय योजना ओबीसीना लागू कर करण्यात याव्यात. कोकणातील सर्व जिल्ह्यामध्ये ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह तात्काळ सुरू करण्यात यावे. महाज्योतीचे विभागीय कार्यालय मध्यवर्ती ठिकाणी ठाणे येथे सुरू करण्यात यावे. mumbai स्थित mumbai स्थित कोकणातील ओबीसी बांधवांना म्हाडातर्फे बांधून येणाऱ्या घरकुल योजनेत आरक्षण करून लागू करावे. महाराष्ट्र शासनाने जानेवारी दोन हजार एक मध्ये कुलवहिवाट एकोणीसशे ऐंशीच्या एकोणीसशे शहाऐंशी अठ्ठेचाळीसच्या शहात्तरच्या चार मध्ये दुरुस्ती केली आहे. त्यामध्ये ratnagiri, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा समावेश केला आहे. परंतु रायगड जिल्ह्यात रायगड जिल्ह्यात देखील बेदखल कुळांचा संख्या अधिक असल्याने mumbai कुलवहिवाट एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते सत्तावन्नच्या चार मध्ये सदुसष्टच्या चार मध्ये रायगड जिल्ह्याचा समावेश करावा. महोदय, वरील मागण्या गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. तसेच ओबीसींचे अनेक शैक्षणिक, नोकरीविषयक, स्वयंरोजगार विषयक गंभीर प्रश्न आहेत. याकडे राज्य सरकारने दुर्दैवाने दुर्लक्ष केले आहे. आमच्या उपरोक्त मागण्यांवर राज्य शासनाने येत्या पंधरा दिवसात निर्णय न घेतल्यास संघटनेच्या वतीने अखंड कोकणामध्ये तीव्र आंदोलन उभे केले जाईल. आपण याचे गांभीर्याने दखल घ्यावी ही विनंती कळावे. धन्यवाद. जय kunbi, जय ओबीसी.
बंधू भगिनी आणि मित्रांनो, ते चळवळीचं आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेन, आज तुम्ही आलात म्हणजे चळवळ आपल्याला यश मिळालेलं आहे असं कृपया तुम्ही समजू नका. आपला तालुका हा लढाऊ तालुका आहे. आठवण म्हणून सांगतो, एकोणीसशे पासष्टला पहिल्यांदा लेवी लेवी प्रत्येक शेतकऱ्यावर बसवली गेली दुपटीने. जावळे गाव, दोन तीन गावं सांगतो, चव्वेचाळीस खंडीभात जेव्हा त्यांच्यावर लादलं गेलं तेव्हा सकपाळ साहेबांनी आंदोलन केलं, प्रचंड ताकदीने केलं. साडेतीन चार हजार लोकांनी. शेवटी सरकारला माघार घ्यावी लागली, लेवी रद्द झाली. महाराष्ट्रात रुपयाला रुपया दस्त झाला. त्यावेळेला पेजे साहेब, सकपाळ साहेब त्या कोकणातल्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं. सरकारने, महाराष्ट्र सरकार नमलं, रुपयाला रुपया दस्त रद्द झाला. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि म्हणून जे आंदोलन आहे त्याला घराघरातला माणूस आला पाहिजे. उद्या अटक करायची झाली तर रेकॉर्ड झालं पाहिजे की या तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी अटक करून घेतली.
आंदोलन या तऱ्हेने यशस्वी होतं ही गोष्ट लक्षात घ्या. आज बहुसंख्येने तुम्ही आलात, तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि नाही बाकीच्या
सर्व गावातील सर्व kunbi ओबीसी लोकांनी बाहेर पडावं लागेल. आज लिमिटेड संख्या आहे, परंतु मी सर्वांना जे तरुण आहेत, जे राजकीय पक्षात तरुण आहेत, मला आनंद आहे याचा की मंडणगडमध्ये फर्स्ट टाइम राजकीय पक्षांमध्ये जे तरुण आहेत ते बाहेर पडलेले आहेत, ते मला दिसत आहेत. बंधूनो, तुम्ही समाजाचा पाठिंबा द्याल तर नक्कीच तुम्हाला समाज खांद्यावरती घेईल. मी सर्वांना परत विनंती करतो, kunbi समाजोन्नती संघ एकोणीसशे वीस साली स्थापन झालेली एकशे पाच वर्ष झालेली संघटना आपली मातृ संघटना आहे. mumbai ला तिची ऑफिस आहे, पूर्ण बिल्डिंग आहे, ह्या बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. तिच्या नेतृत्वाखाली, त्या संघटनेच्या नेतृत्वाखाली kunbi ओबीसी हा अखंडी ratnagiri जिल्ह्यामध्ये दापोली, mandangad, खेड, चिपळूण, ratnagiri, लांजा, गुहागर, संगमेश्वर आजच्या आजच्या टायमाला प्रत्येक समाज बांधव, ओबीसी बांधव ह्या तहसील कचेरीवरती असेच मोर्चा घेऊन गेलेले आहेत, हे तुम्ही नोंद घ्या. जशी मंडणगडमध्ये आपण जमलेलो आहोत तशी दापोली, खेड, ratnagiri, लांजा, संगमेश्वर, त्याचप्रमाणे रायगडमध्ये सुद्धा प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारावरती मोर्चे नेलेले आहेत. बांधवांनो, हा एक दिवसाचा लढा नाहीये. आपल्याला आपलं आरक्षण वाचवण्यासाठी संघर्ष करावाच लागेल, कारण हे आरक्षण आपल्याला आयतं मिळालंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपण आरक्षणासाठी संघर्ष केला की केलेला नाही, परंतु आरक्षण आरक्षण टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागेल आणि तो एखादी एक दोन खपला तरी हरकत नाही, पण आरक्षण आपल्याला वाचवावं लागेल. मी सर्व बहुसंख्य S T S T S सीच्या सर्व सर्व नेत्यांना विनंती करतो, एस टीच्या एस टीच्या आणि एस सीच्या नेत्यांना मी विनंती करतो, साहेब आम्ही आता जात्यात आहोत, तुम्ही सुपात आहात, आम्ही भरडल्यावरती तुम्हाला घेणार आहे, तेव्हा तुम्ही आम्हाला सशक्त पाठिंबा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संघर्ष करायला शिकवलं, आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आम्हाला दिलं. आम्हाला आरक्षण सत्तर वर्ष नाही मिळालं. एकोणीसशे त्र्याण्णव ला जेव्हा मंडल आयोग लागला तेव्हा आम्हाला आरक्षण मिळालं. आम्ही आरक्षण घेतलंय कुठे? आमच्या बापदाद्यांना आरक्षण माहितीच नव्हतं, शिकलेच नव्हते. अरे आम्ही कुठं आता शिकायला लागलोय, आमच्या मुलाला आरक्षण घ्यायला लागलोय, तर दुसरे भागीदार व्हायला लागले. आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. maratha समाजाला आमचा विरोध नाही, maratha समाजाला तुम्ही सेपरेट आरक्षण द्या, maratha समाजाच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, परंतु मराठ्याला सेपरेट आरक्षण द्या. ओबीसी मध्ये घुसखोरी चालणार नाही, ओबीसी मध्ये घुसखोरी खपवून घेतली जाणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हक्क दिला आहे, हक्क तो अबाधित ठेवणं आपलं कर्तव्य आहे. आता आम्ही प्रतिनिधी म्हणून पाच ते सहा जण जाऊन तहसीलदार साहेबांना हे निवेदन देणार आहोत. तुम्ही आता दिवस पूर्ण खराब केलेला आहे, दहा मिनिटं थांबा, तहसीलदार साहेबांचं काय निवेदन आहे त्याच्यावर ते बोलवल्यावरती ते काय सांगताय ते तुम्हाला सांगायला आम्ही परत इथे येतो, तेव्हा मग तुम्ही इथेच थांबा आणि सर्वांनी इथेच थांबा. पाण्याच्या बाटल्या वगैरे त्यांना सर्वांना.
सरतेशेवटी शासनाचे प्रतिनिधीमधून तहसीलदार mandangad यांना या संपूर्ण मोर्चाचे वतीने निवेदन देण्यात आले व तत्काळ यावरती अंमलबजावणी बजावणी करावी यासाठी आग्रह धरण्यात आला.